मराठा आंदोलक manoj jarange आणि बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांच्यातील वाद आता टोकाला पोहोचला आहे. मराठा आंदोलक manoj jarange यांनी खंडूजी खोपडेच्या भूमिकेत राहू नये असा सल्ला आमदार राजेंद्र राऊत यांनी दिला होता. त्यावरच आता राजेंद्र राऊतांच्या विधानावर मनोज जरांगेंनी उत्तर दिलंय. manoj jarange patil यांनी बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांचा चांगला समाचार घेतलाय. आमदार राजेंद्र राऊत यांनी जरांगे पाटील यांच्या विरोधात वक्तव्य केलं होतं. फडणवीस यांनी राजेंद्र राऊत यांच्या खांद्यावर बंदूक ठेवू नये असं जरांगे पाटील यांनी म्हटलं होतं.
त्याला जर मला हाणायचं असलं तर आपलं पटांगणाला बरं बुवा, तिकडे पटांगणाला त्याला काय कुठं तिकडून तुम्ही कोणी मध्ये येऊ नका. आमचं ते मला कापायला लागला की तुम्ही आपलं आपण आपल्या घरी जा, आम्ही बघतो, आम्ही बघतो, आम्ही आम्ही बघतो. आम्हाला नाही, पण आता devendra fadnavisला माझा जीव घ्यायचा आणि त्याच्या हातानं, तो त्याचा अर्थ आहे, त्याला गोळ्या घालायला लावायच्या त्याच्या माध्यमातून मला. हे बाकीचे कदारले, हे बाकीचे कदारले, यांना गोळ्या टाकीता नाही आल्या. ते औषधात आंबेडकर साहेब एकदा म्हणले होते, प्रकाश आंबेडकर साहेब, ते विष प्रयोग करणार आहेत माझ्यावर. ते त्यांना करता नाही आलं, ते इचकलं त्यांचं आंबेडकर साहेब बोलल्यामुळं. त्यांना वाटलं तिकडून मग आता हे सगळेच गँग जर उठली तर मग कसं व्हायचं, मग मला जेलात टाकायचं. मराठ्याचे लोक म्हणले आम्ही जेला सकट उचलून आणणार, जेलात नेलं की त्याचं ते गणित हिसकडलं. मध्ये दोन चार आमदार उठिले, ते हुकलं. आता याच्या हातात सुपारी, यांनी मला तुकडे करायची सुपारी घेतली. कापू द्या ना पटांगणाला, कापू द्या जरा, बघू द्या जरा, त्याला मला पटांगणाला कापिणार आहे.